यापूर्वी पाचगणीसारख्या थंडाव्याच्या ठिकाणी शिक्षणाचा बाजार मांडलेल्या युनिव्हर्सल एज्युकेशन ट्रस्टच्या ग्रीन व्हॅली स्कूलची मान्यता रद्द करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केली होती. RTE निकष जे असतात ते कुठलेही निकष पूर्ण केलेले नाहीत. केवळ पालकांची फसवणूक करून लुबाडणूक केली जाते, लुटलं जातंय. या आशेवरती पोचून आम्ही ही मागणी शिक्षणाधिकाऱ्यांना केली होती. तसा पत्रव्यवहार आम्ही शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे तो पत्रव्यवहार केला होता आणि त्यानंतर आंदोलनाची भूमिका घोषित केलेली होती. मात्र आंदोलन करण्यापूर्वीच सातारा जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी जे आहेत त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षणाधिकारी प्राथमिक शबनम मुजावर मॅडमनी 16 मेला मला पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही 15 तारखेनंतर कोणत्याही क्षणी आंदोलनाची भूमिका घेऊ असं घोषित केलं होतं आणि त्याचा गांभीर्याने विचार करून शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी आम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहारासोबतच आजपर्यंत केलेल्या कार्यवाहीचा आणि कारवाईचा आम्ही अहवाल मागितलेला होता. त्या अहवालाचं अवलोकन केलं असता या अहवालामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 1/5/2025 हे पत्र आहे. गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती महाबळेश्वर यांचं 1 मे 2025 पत्र आहे. त्यांनी ते पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक साताराला पाठवलेले, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती महाबळेश्वर. जावं क्रमांक आहे पंचायत समिती महाबळेश्वर अब्लिक शिक्षण अब्लिक आस्था 1 अब्लिक 260 अब्लिक 2025 दिनांक 1/5/2025. या अहवालामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी जो पहिलाच मुद्दा अधोरेखित केलेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आज चर्चा होणं अपेक्षित आहे. गटशिक्षण अधिकारी यांनी मुद्दा उपस्थित केला की सदर शाळेस RTE मान्यता सन 2022 ते 25 नसल्याचे आढळून आलेले आहे. सन 2019 आणि 2022 RTE मान्यता प्राप्त आहे. सन 2022-25 RTE मान्यता नूतनीकरण प्रस्ताव विहित वेळेत प्रदीर्घ कालावधीनंतर कार्यालयात सादर केले असून सदर प्रस्तावावर त्रुटी आढळून आली असल्याने त्रुटी पूर्तता करून या कार्यालयात सादर केलेले नाही. म्हणजे सन 2022, 23, 24 या तिन्ही वर्षामध्ये या शाळेनं RTE मान्यता प्राप्त करून घेतलेली नाही. याचा अर्थ शिक्षणाचा मोफत सक्तीचा अधिकार याचे जे काही निकष पूर्ण करायचे आहेत ते निकष पूर्ण केलेले नाहीत. आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा मुख्याधिकारी, शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक, शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे पुन्हा एकदा मी मागणी करणार आहोत की या शाळेची कायमस्वरूपी मान्यता रद्द करण्यात यावी. कारण या शाळेचा किंवा शिक्षण संस्था चालक जे आहेत यांच्या शाळेचा दर्जा सुधारवणे, विद्यार्थ्यांचं अध्ययन चांगल्या पद्धतीनं करून घेणे याच्याकडे पूर्णपणे साफ दुर्लक्ष झालेल्याचं अधोरेखित होतंय. यांना फक्त आणि फक्त पालकांकडून लाखो रुपयाची फी लाटायची आहे. या शाळेच्या काय भानगडी करतात, मुलांचं रँगिंग, मुलांचं व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे. शाळेमध्ये येताना मुलं तंबाखूच्या पुड्या, गुटखीच्या पुड्या सोबत घेऊन येतात. मुलांच्या कुठल्याही खाजगी बाबीकडं या शिक्षण संस्था चालकाचं कसलंही लक्ष नाही, या अधोरेखित झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही तमाम पालकवर्गांना नम्र निवेदन करणार आहे की पाचगणी सारख्या ठिकाणी असंख्य शाळा आहेत, चांगल्यातल्या चांगल्या शाळा आहेत, ज्याला पाचगणीला पुन्हा शिक्षणाचं मिनी माहेरघर म्हटलं जातं, पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. पण पाचगणीसारख्या ठिकाणी ग्रीन व्हॅली स्कूलमध्ये किमान आपल्या मुलांचं, आपल्या पाल्याचं भवितव्य घडवायचं असेल तर पालकांनी प्रवास घेणं नाकारावं. या शाळेला तुमच्या मुलाच्या भवितव्याची काडी मात्र चिंता पडलेली नाही. या शाळेला तुमच्या मुलाचं उज्ज्वल भविष्य घडवायचा असा कुठलाही ध्यास नाही. केवळ आणि केवळ आपल्याकडून फी लाटायची, फी वसूल करायची आहे, हा एकमेव उद्देश आणि हेतू त्यांचा याच्यातून स्पष्ट होतोय. त्यांना जर चांगल्या दर्जाचं शिक्षण द्यायचं असतं तर शिक्षण क्षेत्रातील जे काही नियम अधिनियम आहेत याचं यांनी काटेकोरपणे पालन केलेलं असतं. यांनी ते पालन केलेलं नाही. मुळात ही शाळाच बेकायदेशीर आहे. ज्या शिक्षण अधिकाऱ्यांनी, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे की सन 2022 ते 25 RTE मान्यता नसल्याचं आढळून येत नाही, त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या कर्तृत्वाचाच पर्दाफाश आम्ही पुढच्या भागात करणार आहोत. कारण प्रत्येक 6 महिन्याला दप्तर तपासणी ही बंधनकारक असते, प्रत्येक 6 महिन्याला व्हिजिट देणं बंधनकारक असतं, भौतिक सुविधा उपलब्ध आहेत की नाही याची पाहणी तपासणी करणं बंधनकारक असतं. सदर शाळा ज्या पत्त्यावर रजिस्ट्रेशन आहे त्या पत्त्यावरच ही शाळा आढळून येत नाही. या शाळेनं अनेक ठिकाणं बदललेली आहेत आणि ज्या जागेवरती, ज्या जागेवर असताना शाळेला मान्यता दिलेली जाते ती जागा कुठल्याही सबबीवरती शिक्षण संस्थेला बदलता येत नाही. दुसरी महत्वाची बाब म्हणजे ही शाळा लोकांच्या रहिवासासाठी जिथं फ्लॅट सिस्टीम असते, लोकांच्या रहिवासीसाठी असलेल्या जागेमध्ये शाळा भरवली जाते. आजही शाळेला इमारत नाही. नगररचना विभागानं तिथं फक्त रहिवासासाठी परवानगी दिलेली आहे. मात्र सदर इमारत हा इमारत मालक घेतला कोण रवी रमण आणि हरीश गोळे आहे. या दोघांनीही रहिवासासाठी बांधलेली इमारत वाणिज्य कामासाठी वापरता येत नाही. मात्र सर्रासपणे ही इमारत वाणिज्य कामासाठी वापरली जाते. भविष्यात नैसर्गिक आपत्तीसारखा कुठला प्रकार घडला, भूकंपासारखा कुठला प्रकार घडला तर या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना प्रचंड मोठ्या प्रसंगाला सामोरे जावं लागेल. किमान त्यांच्या जीविताला धोका होऊ शकतो. याची काळजी तमाम पालकांनी घ्यावी. आणि मी संजय गाडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष, आपल्याला निवेदन करतो की शक्यतो पालकांनी या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं ऍडमिशन घेऊ नये. ही शाळाच बेकायदेशीर आहे. शाळेनं कुठलेही नियमाटी पाळलेले नाहीत, RTE मान्यता नाही. त्यामुळे या शाळेची लवकरात लवकर आम्ही मान्यता रद्द कशी होईल कायमस्वरूपी याच्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यामुळे आपल्या मुलांचं भवितव्य किंवा आपल्या मुलाचं एखादं वर्ष वाया जाऊ नये, नुकसान होऊ नये असं ज्या पालकांना वाटत असेल त्या पालकांनी कृपया पाचगणी येथील युनिव्हर्सल एज्युकेशन ट्रस्ट संचालित ग्रीन व्हॅली स्कूलमध्ये प्रवेश घेणं नाकारावं हे नम्र निवेदन करतो. हा या ग्रीन व्हॅली स्कूलचा काळा बाजारचा भाग पहिला आपल्यासमोर पब्लिश करत असताना याहीपेक्षा स्फोटक माहिती आणि गंभीर माहिती भाग दुसऱ्यामध्ये घेऊन येणार आहे. तुर्तास रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.